नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत बँक खात्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कुठलं बँक खात्याहून चालणार आहे, जनधन अकाउंट इथे चालू शकतं का किंवा नवीन अकाउंट ओपन करावं लागेल किंवा जॉईंट अकाउंट इथे चालू शकतं का, जुनं अकाउंट तुमचं आहे, खूप वर्ष झाले तुम्ही त्याला ऑपरेट करत नाही आहे, ते अकाउंट इथे चालू शकतात का, ह्याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत तुम्ही फॉर्म भरताना नंबर 9 जो पॉईंट आहे त्यामध्ये तुमचे बँक तपशील द्यायचा आहे, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकेचं नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code. IFSC code खूप महत्त्वाचा असतो, त्यामध्ये तुमच्या बँकेचं नाव, ब्रांच डिटेल कोड असतो, तो खूप महत्त्वाचा असतो. मग आता आपण सविस्तर बघूया. सर्वात अगोदर जनधन खात्याविषयी जाणून घेऊया. 2015मध्ये जनधन योजना आणली होती सरकारने आणि त्या अंतर्गत खूप साऱ्या महिलांनी अकाउंट उघडलं होतं झिरो बॅलन्स. जर तुमचे जनधन अकाउंट सध्याला ॲक्टिव्ह असेल, म्हणजे तुम्ही ते वापरत असाल तर ते अकाउंट इथे चालू शकतं, तुम्हाला नवीन अकाउंट काढायची गरज नाही आहे. पण तुम्ही खूप वर्ष झाले, म्हणजे 2-3 वर्षापासून तुम्ही ते अकाउंट ऑपरेट करत नाही आहे, कुठलंही ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये केलेलं नाही आहे, तर ते ट्रान्झॅक्शन, ते अकाउंट आता फ्रीज झालेलं असू शकतं, निष्क्रिय झालं असू शकतं. तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन eKYC करून तुम्ही ते अकाउंट रिट्राईव्ह करू शकतात, पुन्हा चालू करून घेऊ शकतात किंवा तुम्ही त्या जागी नवीन अकाउंट पण काढू शकतात. त्याचबरोबर जॉईंट खाते चालेल का? जॉईंट खात्यामध्ये 2 खातेदारांच्या नावाने अकाउंट असतं, बहुतेक हजबंड वाईफच्या नावाने किंवा आई किंवा मुलगा किंवा मुलगी यांच्या नावाने खातं असतं. तर खातेदारांचं जर पहिलं क्रमांक नाव असतं ना, त्याच नावाने तुम्हाला डेबिट कार्ड मिळतं, चेकबुक मिळतं. म्हणजे ज्या खातेदाराचं नाव हे पहिलं असेल त्याच्याच नावाने सगळे ट्रान्झॅक्शन होतात. जर तुमचं नाव जर महिलांचं नाव जर पहिल्या लेवलला असेल, पहिला क्रमांक 1 वरती असेल तर त्यांचं हे खातं इथे चालू शकतं. आता राष्ट्रीयकृत बँक, काही सरकारी बँका आहेत, काही खाजगी बँका आहेत किंवा कोऑपरेटिव्ह बँक आहेत किंवा ग्रामीण बँका आहेत. या प्रत्येक बँक, जी बँक तुमची eKYC करू शकते, म्हणजे ज्या बँक तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंटला लिंक करू शकते किंवा eKYC करू शकते, अशा सर्व बँकेचा अकाउंट इथे चालू शकतं. म्हणजे खाजगी क्षेत्रातील असू द्या किंवा सरकारी असू द्या किंवा कोऑपरेटिव्ह बँक असू द्या, ज्या बँकेला eKYC करण्याचा अधिकार आहे, ज्या बँकेचा स्वतःचा IFSC code आहे, अशा बँकेचे अकाउंट तुम्हाला इथे चालू शकतात. जर तुमचं अकाउंट जुनं असेल आणि तुम्ही 6 महिन्यापासून जर त्याला वापरत नसाल तर असे अकाउंट फ्रीज झालेलं असतं, त्याला तुम्ही eKYC करून रिट्राईव्ह करू शकतात. नवीन अकाउंट ओपन करायची गरज नाही आहे. आणि ज्यांना नवीन अकाउंट ओपन करायचं ते नवीन अकाउंट ओपन करून पण इथे फॉर्म भरू शकतात. त्यानंतर पोस्ट अकाउंटमध्ये, पोस्टामध्ये जर तुमचं अकाउंट असेल, सेव्हिंग अकाउंट असेल, ते अकाउंट पण इथं चालू शकतं, कारण की इंडिया पोस्ट हे गव्हर्नमेंट अंडरटेकिंग आहे, गव्हर्नमेंटचं अकाउंट आहे. ते अकाउंट जर तरी असेल तुम्ही तरी इथे फॉर्म भरू शकतात.